नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
V S P L premier league स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. अमर आळंदे यांच्या नेतृत्वाखाली निहाल मालदार, साहिल मुजावर यांच्या मार्गदर्शनाने V S P L premier लीगचे स्पर्धा दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस ते पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन मदन कारंडे, अमृत भोसले, अश्विनी कुबडगे, मुबाना पाथरवट, प्रमोद खुडे, अभिजित पटवा, उमेश पाटील, विकी जावळे, अनिस मालदार या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ए ग्रुपमधील R K riders players club, best Mumbai vada, Anil Maldar foundation, Prakash Pawar Yuvashakti, तर बी ग्रुपचे विकी जावळे युवाशक्ती, किस्मत eleven, H M fighters, Momin mess, Zubair chicken centre wears हे स्पर्धक उपस्थित होते. या स्पर्धा पार पाडण्यास साद मोमीन, संकेत भांडवले, किरण कुडाळकर, आसिम सय्यद, आयुब मोमीन, सुरज अत्तार, पंकज डंबाळ, सोहल संधी हे स्पर्धा पार पाडण्यास परिश्रम घेत आहेत. तर प्रमुख पाहुण्यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.